नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. बीडमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली होणार आहे आणि याच रॅलीच्या पार्श्वभूमीवर जर पाहायला गेलं तर बीड सजलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी बीड जिल्ह्यातून नव्हे तर इतर जिल्ह्यातूनही मराठा बांधव आता सध्या बीडमध्ये येऊ लागले आहेत. याचबरोबर काही तासातच मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्याचबरोबर सुभाष रोड, त्यानंतर साठे चौक आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या ठिकाणी मराठा बांधवांना संबोधित मनोज जरांगे पाटील करणार आहेत. नेमकं मनोज जरांगे पाटील काय बोलणार याकडं जरी लक्ष लागलेलं असलं, मात्र त्याआधी जी बीड जिल्ह्यातील पार्श्वभूमी आहे, बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे, यामध्ये हजारो क्विंटलच्या खिचडीची सोय करण्यात आलेली आहे, हजारोंच्या संख्येने पाण्याच्या बाटल्या, त्याचबरोबर क्रेनच्याद्वारे मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जर पाहायला गेलं तर मोठमोठाले हार देखील या ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये पाहायला मिळते. याचा सगळ्याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रोहित दीक्षित यांनी. नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर आज बीडमध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली होणार आहे. याच रॅलीचा हाच जर भाग पाहायला गेला तर गेल्या 8 दिवसापासूनची तयारी चालू होती, ती आज संपलेली आहे. काही तासांमध्येच मनोज जरांगे पाटील हे बीडमध्ये दाखल होत आहेत आणि यामध्येच या ठिकाणी ही रॅली सुरू होणार आहे. त्याआधीच सकाळपासून आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने बीडमध्ये पूर्णपणे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये हजारो किलोंची खिचडी देखील या ठिकाणी मराठा बांधवांसाठी करण्यात आलेली आहे. पाण्याच्या बाटल्यांची सोय, त्याचबरोबर जवळपास जिल्हाच नव्हे तर अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि यांच्याच सोयीसाठी जवळपास अनेक ॲम्ब्युलन्स, डॉक्टर या सगळ्या या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. काही तासामध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली होणार आहे. त्याचबरोबर ही शांतता रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपन्न होणार आहे. त्याच ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत. मात्र यामध्ये ही जी रॅली निघणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून अभिवादन करून साठे चौक ते साठे चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही रॅली येणार आहे. मात्र त्याआधीच बीडमध्ये सगळ्यात भगवं वादळ असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. जिकडं तिकडं भगव्या टोप्या, भगवी गमजी आणि मराठा बांधव हे सध्या तरी बीड जिल्ह्यात उतरलेले पाहायला मिळत आहेत. बीडच्या चारीही बाजूचे रस्ते या मराठा बांधवांनी या ठिकाणी पॅक केल्याचे पाहायला मिळते. अवघ्या काही तासामध्ये मनोज जरांगे पाटील या ठिकाणी नेमकं काय संबोधित करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण वेळोवेळी अपडेट घेत राहू. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.